मित्रांनो, आज तुम्हाला सांगतो शेतीमध्ये मशागत कशी करायची. तर सध्या आता सरी सोडून घेतोय आम्ही. तर तुम्ही बघू शकता सरी किती खोलवर जाते बघा. तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. हे आमच्या आत्याचा मुलगा आहे, हे यांचे बैल आहेत. पहिली अशी सरी होती, आता बघा हो का. बघा मित्रांनो, सरी म्हणजे 1.5 फूट खोलवरती गेलेली आहे सरी. पण बिना सरीची आता सध्या चालू आहे. बैल बघा, हे 1 एकरचा प्लॉट आहे. बैल पण बघा, तुम्हाला दाखवतो. अशा पद्धतीनं बळीरामा नांगराला ही पत्रा जुळवलेला आहे. पहा मित्रांनो, सरीची क्वालिटी बघा. आता ह्याच्यामध्ये खत टाकून घेतलेलं आहे. तर पाणी द्यायला सुरुवात करायला पाहिजे. तर चला, पुढल्या व्हिडिओमध्ये भेटू. लाईक आणि सबस्क्राईब करा.